समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. भारताच्या महान वीरांगना, कुशल तिरंदाज, न्याय, त्याग आणि धर्माची प्रतिकृती पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या दोनशे नव्याण्णवाव्या जयंतीनिमित्त भिलवडी, साखरवाडी, वसंतदादा नगरसह माळवाडी येथील नागरिक व समस्त धनगर समाजाच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांना अभिवादन करण्यात आले. भिलवडी वसंतदादा नगर येथे देशासाठी बलिदान दिलेले शहीद जवान रोमित तानाजी चव्हाण शिगाव यांच्या वडिलांच्या हस्ते व भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलन व पुष्पहार अर्पण करून अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादन करण्यात आले. तसेच इयत्ता दहावीच्या परीक्षेमध्ये उज्ज्वल यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कारही मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी इम्रान जमादार, धनंजय गायकवाड, अरमान सुतार, अमीर सलामते, माजी सैनिक कुमार पाटील, इरफान शेख, रोहित भोईटे, सुरेश मदने, तुकाराम माने, शकील जमादार, समाधान भुजनावळे, परवेज सुतार, दीपक पाटील, बडकुल रोजे, सुरेश चौगुले, प्रकाश उर्फ सोन्या यमगर, चेतन आर्गे, अनिकेत रांजणे, अली मुजावर यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वेळ खूप कमी आहे, मीटिंगला जायचं आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस अहमदनगर जिल्ह्यातील चौंडी या गावी झाला. यशवंतराव होळकर यांनी ज्यावेळी त्यांना वयाच्या बाराव्या वर्षी बघितलं, त्यावेळी त्यांनी आपल्या मुलासाठी खंडोजीरावांसाठी पत्नी म्हणून मुलगीची मागणी केली आणि आपल्या मुलाजवळ लग्न लावून दिलं. ती यशवंतराव होळकर यांच्या सूनबाई होत्या. सर्व लहान मुले व सर्वांना माझ्या पोलीस स्टेशनतर्फे सर्वांना तुमच्या या शुभेच्छा आणि मी त्यांच्या या जयंतीनिमित्तानं विनम्र अभिवादन करून मी माझे दोन शब्द संपवतो. Thank you.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.